बीडमधील मस्साजोग गावचे सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणात सात आरोपींना अटक करण्यात आली, तर एक आरोपी फरार आहे. त्याशिवाय प्रकरणाशी संबंधित असलेल्या खंडणीच्या गुन्ह्यात walmik karad याला अटक करण्यात आली. walmik karad हे rashtrawadi अजित पवार गटाचे नेते dhananjay munde यांचे निकटवर्ती समजले जातात. आमदार सुरेश धस यांच्याकडून या प्रकरणी सातत्याने वाल्मिक कराडवर आरोप होत असताना दुसरीकडे आता शरद पवार गटाचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांनी गृहविभाग आणि पोलिसांना ओपन चॅलेंज दिलं आहे. मुंबईत माध्यमांशी संवाद साधताना rashtrawadi शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी santosh deshmukh हत्या प्रकरणावरून सरकारवर जोरदार हल्लाबोल केला. वाल्मिक कराडवर सुरेश धस करत असलेले आरोप सत्य असल्याचे जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलं. पोलिसांनी वाल्मिक कराडवर तीनशे दोन नुसार हत्येचा गुन्हा दाखल करावा, मी स्वतः पन्नास पीडित कुटुंब पोलिसांकडे घेऊन जाईल असे आव्हाड यांनी सांगितले. walmik karad हा santosh deshmukh हत्या प्रकरणातील मास्टरमाइंड असल्याचा आरोप आव्हाड यांनी केला. बीड जिल्ह्यातील मागील दहा वर्षात झालेल्या हत्यांमध्ये ऐंशी टक्के प्रकरणात कराडचा सूत्रधार असल्याचा खळबळजनक आरोप जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे. जितेंद्र आव्हाड यांनी दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांनी वाल्मिक कराडला भस्मासूर म्हटले असल्याचे जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलं. या भस्मासुराचा मीच बंदोबस्त करणार असे त्यांनी म्हटलं होतं. मात्र गोपीनाथ मुंडे यांचे अकाली निधन झाले असल्याचे आव्हाड यांनी म्हटले. वाल्मिक कराडच्या पोलिसांसोबत लागेबंधे होते, त्यामुळेच त्याच्या विरोधात गुन्हा दाखल होत नसे असाही आरोप आव्हाड यांनी केला. राज्याचे मंत्री dhananjay munde यांचा राजीनामा का घेतला जात नाहीये हे मुख्यमंत्र्यांनी सांगावं असं आव्हाड यांनी म्हटलं. मुंडे यांचा राजीनामा न घेणे ही कोणती राजकीय अपरिहार्यता आहे असे प्रश्नही त्यांनी उपस्थित केले आहेत.